छगन भुजबळ नेहमी काही ना काही कारणांवरून सतत चर्चेत असतात. त्यातच आता भुजबळ हे महायुतीमध्ये नाराज असल्याचं बोललं जात आहे. बघायला गेलं तर भुजबळ यांना अन्न व नागरी पुरवठा मंत्री होऊन बरेच दिवस झाले असून सुद्धा त्यांना सातपुडा बंगल्यावर राहायला जाण्यासाठी थांबावं लागतंय. कारण dhananjay munde यांच्या मुंबईमध्ये अलिशान फ्लॅट असून सुद्धा त्यांनी सातपुडा बंगल्यावरचा आपला ताबा सोडलेला नाहीये. त्यामुळे कुठेतरी भुजबळ नाराज आहेत. त्यातच आता भर म्हणून की काय पण स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं नाशिक जिल्ह्यात ध्वजवंदनाचा मान भुजबळ यांना मिळाला नसल्यानं भुजबळ आता आणखी नाराज झाल्याचं दिसून येत आहे. तर महायुतीमध्ये छगन भुजबळ यांना मुद्दाम डावललं जात आहे अशी कुठेतरी चर्चा सुरू झाली आहे. पण नक्की भुजबळ यांना का आणि कशा प्रकारे डावललं जात आहे तेच बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. तर सध्या पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये मोठा गोंधळ सुरू आहे. कारण रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा अजूनही सुटलेला नाहीये. त्यातच आता नाशिक जिल्ह्यात स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजवंदनाचा मान मिळाला नाही म्हणून छगन भुजबळ नाराज असल्याचं बोललं जात आहे. पण नाशिकमध्ये ध्वजवंदनावरून नक्की काय झालंय तर भुजबळ हे नाशिकमधील मंत्री असून सुद्धा त्यांना नाशिकमधील ध्वजवंदनासाठी डावलण्यात आल्याचं समोर येत आहे. भुजबळ हे नाशिकमधील मंत्री असून सुद्धा त्यांना डावलून ही संधी दुसऱ्या जिल्ह्यातील मंत्र्याला म्हणजेच गिरीश महाजन यांना मिळाल्यानं छगन भुजबळ प्रचंड नाराज झालेत. तर दुसरीकडे गोंदियाचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांच्या गुडघ्याची शस्त्रक्रिया झाल्यानं ते ध्वजवंदनाला उपस्थित राहू शकत नाही. त्यामुळे या ठिकाणच्या ध्वजवंदनाची जबाबदारी मंत्री छगन भुजबळ यांना देण्यात आली होती. पण नाशिकच्या ध्वजवंदनाचा मान न देता बाबासाहेब पाटील यांच्या शस्त्रक्रियेमुळे गोंदियामध्ये ध्वजवंदनाचा मान देत असल्यानं भुजबळ यांनी तब्येतीचं कारण सांगून गोंदियाच्या ध्वजवंदनाला जाण्यास साफ नकार दिलाय. त्यामुळे कुठेतरी भुजबळ आता नाराज झाल्याचं समोर येत आहे. तर भुजबळ यांनी नकार दिल्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गोंदियाच्या ध्वजवंदनाची जबाबदारी ही लगेचच मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्यावरती सोपवल्यानं भुजबळ यांच्या नाराजीची दखल महायुतीमध्ये घेतली जात नाहीये अशी चर्चा होताना दिसते. तर दुसरीकडे यावरून काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी म्हटलं की महायुती सरकार कोणाचा सन्मान करत नाही आणि भुजबळ यांना कायम महायुतीमध्ये डावलण्याचा प्रयत्न होत असतो. भुजबळ हे ज्येष्ठ मंत्री आहेत. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतरही गेले कित्येक महिने त्यांना अजूनही शासकीय निवासस्थान मिळालेलं नाहीये आणि राज्य सरकार एका ज्येष्ठ मंत्र्याची अशी अवहेलना करताय, त्यांना टाळतंय, हे बरोबर नाहीये. तसं बघायला गेलं तर नाशिकमध्ये स्वातंत्र्य दिनाला बाहेरच्या जिल्ह्यातील महाजन यांना संधी देण्यापेक्षा मुळात भुजबळ हे नाशिक जिल्ह्याचे मंत्री असल्यानं ही संधी ज्येष्ठ सदस्य म्हणून भुजबळ यांना मिळायला हवी होती, पण तसं होताना दिसत नाहीये. तर या निमित्तानं महायुतीमध्ये ज्येष्ठ मंत्र्यांना अपेक्षित मान मिळत नसल्याच्या चर्चांना उधाण आलंय आणि याचमुळे कुठेतरी महायुतीमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. तर भुजबळ यांना मंत्रिपद मिळूनही बरेच दिवस झाले पण अजून सुद्धा त्यांना सरकारी निवासस्थान देण्यात आलेलं नाहीये. कारण अजित पवार गटाचे dhananjay munde यांना महायुती सरकारच्या दुसऱ्या टर्ममध्ये अन्न व नागरी पुरवठा खात्याचं मंत्रिपद दिलं गेलं होतं.
त्यावेळी त्यांना सरकारकडून सातपुडा नावाचा बंगला सुद्धा देण्यात आला होता. पण त्यानंतर संतोष देशमुख प्रकरणी dhananjay munde यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. त्यावेळी dhananjay munde यांनी तब्येतीचं कारण सांगून आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. पण dhananjay munde यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देऊन सुद्धा बरेच दिवस उलटूनही सातपुडा बंगल्याचा ताबा सोडलेला नाहीये. सरकारनं भुजबळ यांना मुंडे यांचं खातं दिल्यानंतर 23 मेला भुजबळ यांना सातपुडा बंगला दिला जावा असा अधिकृत आदेश सुद्धा काढला होता. त्यानुसार भुजबळांना सातपुडा बंगला देणं अपेक्षित होतं, पण भुजबळांना तो बंगला अजूनही देण्यात आलेला नाहीये. यामुळे भुजबळांना खरंच डावललं जात आहे का असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. तर या संपूर्ण व्हिडिओवरून तुम्हाला नक्की काय वाटतं? खरंच महायुतीमध्ये छगन भुजबळ यांना डावललं जात आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.